नमस्कार, मी प्रतीक्षा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गेल्या 5 महिन्यांपासून मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. आज मुंबईच्या वेशीवर नवी मुंबईत हे आंदोलक असताना आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक निर्णय घेतल्यामुळे मनोज जरांगे यांनी त्यांचं उपोषण सोडलं. या ऐतिहासिक विषयानंतर महाराष्ट्रामध्ये मोठा जल्लोष साजरा करण्यात आला आहे. अहमदनगर शहरामध्ये मराठा बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ढोल ताशांच्या गजरात आनंद उत्सव साजरा केला.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठे खडे तो सरकार से बडे. आज आपल्याला 70 वर्षांनी आपला वनवास संपलाय आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं, त्याबद्दल अख्खा महाराष्ट्र जल्लोष करतोय. आम्ही नगर जिल्ह्यातर्फे, शहरातर्फे प्रचंड जल्लोष चालू आहे. प्रत्येकाने सगळ्यांना आवाहन करतो मराठा समाजाच्या बांधवांना, भगिनींना, का आता खऱ्या अर्थाने राम आपल्याला आपल्या घरी आलेले आहेत, अशी दिवाळी मनवायची आपल्याला. प्रत्येकाने दिवा लावा, रांगोळ्या काढा, रात्री फटाकडे वाजवा, माळी लावा आणि खऱ्या अर्थाने समाजाला आज आरक्षण मिळालंय. जरांगे पाटील हेच आमचे राम आहेत आणि रामाला हिंदुत्वात आम्ही रामांना मानतोच आहे, पण मराठ्यांचे राम जरांगे पाटील त्यांनी आज 70 वर्षाचा वनवास आमच्या समाजाचा काढून टाकला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर जरांगे पाटील हे एक प्रामाणिक आणि सच्चा मराठ्यांचा नेता आहे, तो मॅनेज होऊच शकत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आमच्या मनात कोणतंच किंतु परंतु आता राहिलेलं नाही.
जर प्रामाणिकपणे लढा उभा केला तर एक सर्वसामान्य मराठा काय करू शकतो याचं उदाहरण जर आज जगाने पाहिलं असेल तर त्याचं उदाहरण आहे मनोज जरांगे पाटील. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षांपासूनचा जो संघर्ष होता, परंतु मनोज जरांगे साहेबांच्या एक चेहरा मिळाला त्यांच्या निमित्तानं, या चेहऱ्यामुळं एक दिशा मिळाली आणि जगाने पहिल्यांदा पाहिलं की ना कुठला प्रवक्ता, ना कुठलं शिष्टमंडळ, ना काही, जरांगे पाटलांनी एक हाती जी संपूर्ण मराठा समाजाला दिशा दिली आणि त्या दिशेच्यामुळं आज या आंदोलनामुळं मराठा समाजाला आरक्षण प्राप्त.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.